नमस्कार, आपण पाहतात Shabdmat न्यूज चॅनल. मित्र, आज हिनानगर परिसरामध्ये जोरदार पाऊस झाला. अक्षरशः या पावसामध्ये शादामध्ये जवळ खोलपर्यंत पाणी तुंबलं. मोठ्या प्रमाणात पाणी तुंबल्याने नमाजीला जाण्याचे साठी नागरिकांना त्रास व्हायला लागला. तसंच मेन रोडचं जे काम चालू आहे हिनानगरमध्ये, पाण्याचं सुलूप न मिळाल्यामुळे पाणी रस्त्यावर तुंबायला लागलं. टिपू सुलतान चौकपासून इथं सरदारभाई यांच्या घरापर्यंत नागरिकांनी अधिकाऱ्याला बोलून त्यांच्या निदर्शनात आणून दिलं, कारण पहिल्याच पावसामध्ये हिनानगर परिसरामध्ये जे काम चालू आहे ते कामा त्या ठिकाणीच पाणी तुंबल्याने कुठेतरी अधिकाऱ्याच्या दुर्लक्ष असल्यामुळे हा पाणी तुंबलं आणि स्थानिक नागरिकांनी अधिकाऱ्याला फोनवर चर्चा करून पण तक्रार दिलेली आहे आणि संबंधित अधिकाऱ्याने जे रोडचे अधिकारी कर्मचारी आहे, त्यांनी स्थळ पाहणी केली आणि वरिष्ठांना पण कळवलं.
पहले बारिश में तुम्हारे घर में पानी घुस रहा. पानी आया तो तुम्हारे घर में
मित्र, कुठेतरी आता हिनानगरचे रस्त्याचे जे काम चालू आहे त्याच्याने समाधानकारक नागरिकांना आता दिलासा भेटलेला आहे. कुठेतरी या भागातील ड्रेनेज लाईन रस्त्याचे काम झालेले आहे. आता या पहिल्या पावसामध्ये कुठेतरी पाण्याचा जोर वाढल्यामुळं पाणी सरळ नागरिकाच्या घरापर्यंत येऊन पोहोचलं आणि पाणी निघण्यासाठी रस्ते नसल्यामुळं कुठेतरी महानगरपालिकांनी या पाण्यासंदर्भामध्ये विषय घ्यायला पाहिजे, कारण जेणेकरून पाणी गल्ल्यामध्ये साचू नये यावर नागरिकाची महानगरपालिकाला म्हणणं आहे. आज या भागामध्ये हिनानगर परिसरामध्ये जे रस्त्यावर पाणी तुंबलं होतं, कुठेतरी संबंधितांनी तक्रारी केलेली आहे आणि रस्त्यावर जे काम चालू आहे ते सुरळीत काम चालू आहे. सध्याला कमीत कमी 75% काम झालेलं आहे हिनानगरचं, पण पाण्यामुळे जे त्रास व्हायला लागलं पावसाच्या पाण्यामुळं, ते कुठेतरी पाण्याचं जे निघणार आहे पावसात ते.